आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
तरुणांनी व्यसनाला दूर करून उत्तम जीवनशैली अंगीकृत करावी, माननीय श्री मधुकर नरळे यांचे मत. श्री अमोल बाबर, अध्यक्ष, कमल मंगल सोशल फाउंडेशन यांनी नववर्षानिमित्त राबवलेले अभियान म्हणजे पाश्चात्य संस्कृतीला ब्रेक देत तरुणाईला दुधाचा प्याला वाटप करून केले प्रबोधन. नववर्ष म्हटलं की तरुणाईला दारू, पार्टी व मौजमजा यांचे भन्नाट असं वेड लागले असून मोठ्या शहरातील वाढलेलं हे लोण आता जतसारख्या ग्रामीण पठ्ठ्यातही पसरू लागलं आहे. अनेक तरुण मंडळी 9 वर्षाच्या स्वागतानिमित्त आपापल्या मित्रपरिवारात पार्टीचा भन्नाट बेत आखत दारूला केंद्रस्थानी घेऊन 9 वर्षाचं स्वागत झिंगाट पद्धतीनं साजरा करत असल्याचं पाहावयास मिळत आहे. यामुळे अलीकडच्या काळात तरुण वर्ग मोठा व्यसनाधीन झाला असून अनेकांचं जीवनही या दारूनं उद्ध्वस्त झालं आहे. सदरची दारूमुळे होणारी तरुणांची फरफट थांबवून त्यांच्या व्यसनमुक्तीकरता अमोल बाबर व त्यांच्या सहकार्यांनी 31 डिसेंबर रोजी जत बस स्थानक शेजारी असणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते महादेव कोळी यांच्या ओम टिटो टी स्टॉलवर असंख्य तरुणांना केशरयुक्त दुधाचं वाटप करून व्यसनमुक्तीसाठी उत्तम प्रबोधन करत साऱ्यांचं लक्ष वेधून घेतले. अनेक सर्व स्तरातील मंडळींनी या उपक्रमात सहभागी होत केशरयुक्त दुधाचा आनंद लुटला. अनेक जाणकार मंडळींना हा उपक्रम आवडल्यानं त्याची चर्चाही जोरदार रंगल्याचं पाहावयास मिळाले. एकंदरीतच अमोल बाबर व त्यांच्या सहकार्यांनी निस्वार्थ भावनेनं राबवलेलं हे अभियान व्यसनी तरुणांना एक संजीवनी म्हणून भविष्यात कार्य करेल असा विश्वास नोबेल सिक्युरिटी एजन्सीचे सर्वेसर्वा मधुकर नरळे यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.